मूळव्याध मग तो कसलाही असू द्या, रक्ती मूळव्याध असू द्या किंवा कोंब आलेला मूळव्याध असू द्या, आंतरिक असू द्या किंवा बाह्य मूळव्याध असू द्या, मित्रांनो, मूळव्याधपासून कायमची सुटका करणारा ह्या दोन पदार्थांचा वापर करून असा एक घरगुती उपाय करायचा आहे, जो घरगुती उपाय केल्यानंतर तुम्ही मूळव्याधपासून कायमचे मुक्त होणार आहात. आपण सर्वजण जाणताच की मूळव्याध हा किती भयंकर त्रास आहे आणि या त्रासापासून सुटका करण्यासाठी तुम्ही जर वेगवेगळे उपाय केले असतील आणि जर वेगवेगळे उपाय करूनही तुम्ही थकलेले असाल तर आजचा हा शेवटचा उपाय समजा, पण आजचा घरगुती उपाय नक्की करा. मित्रांनो, हा उपाय जाणून घेण्यासाठी व्हिडिओ मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये जे फळ बघत आहोत त्या फळाला अनेकांनी ओळखले असेल. 12 महिने हे फळ आपल्याला आपल्या किचनमध्ये पालेभाज्यांमध्ये मिळून येते. यालाच लिंबू म्हणतात. लिंबूचा वापर हा अनेक ठिकाणी केला जातो. उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबत हा खूप प्रमाणात पिला जातो. त्याचबरोबर जेवणामध्ये दररोजच्या लिंबूचा वापर देखील केला जातो आणि आपल्याला लिंबूचा वापर करून हा घरगुती उपाय करायचा आहे. मित्रांनो पहा, मूळव्याधमध्ये भरपूर प्रमाणामध्ये आग होणे, रक्त पडणे, शौचास साफ न होणे, पोट साफ न होणे, अपचन व्यवस्थित न होणे, खाल्लेले अन्न व्यवस्थित न पचणे यासारखे त्रास आपले जनजीवन पूर्णपणे विस्कळीत होऊन जातात. आणि म्हणूनच आपण काय करणार आहे, आजच्या या घरगुती उपायामध्ये लिंबू त्याचबरोबर सेंधव मीठ घेणार आहोत आणि याचा वापर करून अगदी आपण 10 मिनिटांमध्ये रक्त पडत असलेल्या मूळव्याध बरा करणार आहोत. प्रसिद्ध आयुर्वेदिक डॉक्टर Swagat Todkar यांनी हा उपाय सांगितलेला आहे. तर मित्रांनो, करायचं काय आहे ते आपण बघूयात. यामध्ये सर्वप्रथम आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे, त्याचबरोबर सोबत सेंधव मीठ घ्यायचं आहे. मीठ हे सेंधव असलं पाहिजे, कुठलंही बाजारातलं दुसरं मीठ घ्यायचं नाही. काळं मीठ असेल, खडे असलेले मोठं पांढरं मीठ असेल, हे अजिबात घ्यायचं नाही. आपल्याला सेंधव मीठ घ्यायचं आहे, जे बारीक पावडरमध्ये असतं. कोणत्याही आयुर्वेदिक दुकानामध्ये सहजरित्या मिळून येतं. सेंधव मीठ घ्यायचं आहे, त्याचबरोबर एक लिंबू घ्यायचा आहे. लिंबू घेऊन त्याला कापायचं आहे. कापल्याबरोबर त्यातल्या ज्या बिया आहेत त्या पूर्णपणे आपल्याला बाजूला काढून टाकायच्या आहेत. त्याचबरोबर लिंबावरती आपल्याला सेंधव मीठ टाकायचं आहे व लोणचं आपल्या घरात असतं, लोणचं ज्याप्रमाणे आपण चोखून खातो त्याचप्रमाणे आपल्याला लिंबावरती टाकलेलं सेंदो मीठ हे चोकून आपल्याला खायचं आहे. त्यातला रस जो आहे लिंबाचा तो देखील आपल्याला प्यायचा आहे. मित्रांनो, सेम प्रकार हा आपल्याला 4 ते 5 वेळा करायचा आहे. लिंबू घ्यायचा, त्याच्यावरती सेंदो मीठ टाकायचं आहे आणि ते चोकून आपल्याला प्यायचं आहे. मित्रांनो, हा उपाय इतका जबरदस्त आहे. या उपायामध्ये 10 ते 15 मिनिटात रक्त पडणे बऱ्यापैकी थांबून जातं व आपल्याला बरं वाटू लागतं. म्हणून मित्रांनो, डॉक्टर Swagat Todkar यांनी जो उपाय सांगितलेला आहे हा एक वेळ नक्की करून बघा. याचा उपाय केल्याने तुम्हाला पडणारं मुळ्यामधलं रक्त हे नक्कीच थांबून जाईल. हा उपाय घरगुती पद्धतीचा असल्याने याचा साईड इफेक्ट काही नाही आहे. हा उपाय एक वेळ करून बघण्यास काही हरकत नाही आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की कमेंट करा, जास्तीत जास्त लाईक करा. धन्यवाद.